मूल तालुक्यातील सुशी दाबगाव गावातून मोठ्या प्रमाणात दिवसरात्र सुरजागड येथील लोहखनिज करणाऱ्या कंपनीतर्फे जड वाहतूक सुरू असून जड वाहतुकीमुळे व प्रदूषणामुळे गावकरी त्रस्त झाले आहेत. त्यामुळे यावर प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी, अन्यथा 9 फेब्रुवारीला गावकऱ्यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचा इशारा उलगुलान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू झोडे यांनी दिला आहे. तसे निवेदन मूल येथील तहसीलदार यांना देण्यात आलं आहे.
मूल तालुका सुशी दाबगाव इथून मोठ्या प्रमाणात जड वाहतुकीचं येणं जाणं सुरू आहे. मागच्या अनेक दिवसा महिन्यापासून सुशी दाबगाव आणि आजूबाजूच्या गावातले लोक त्या जड वाहनामुळे त्रस्त आहे. जड वाहनामध्ये आयरन ओरचा माल जातो आणि त्या सुशी दाबगावच्या रस्त्यावरती शाळा आहे, अंगणवाड्या आहे, दवाखाना आहे, बसस्टँड आहे. रहदारीचा मार्ग असून तिथे कुठल्याही प्रकारे जड वाहतूक थांबण्यासाठी किंवा हळू चालण्यासाठी सांगितल्यानंतरही जात नाही. त्या जड वाहनात वाहतुकीतून मोठ्या प्रमाणात आयरन ओरचा डस्ट जातो. त्या डस्टमुळे येणाऱ्या जाणाऱ्या बालविद्यार्थी गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन होतो आणि त्या जड वाहतुकीमुळे अडचणी निर्माण झालेल्या आहेत. मागे अनेकदा निवेदन दिल्यानंतरही जड वाहतुकीवरती कुठलाही नियंत्रण नाही. जड वाहतुकीमुळे आरोग्याला धोका झाला. यामुळे सुशी दाबगावचे सगळे लोक उलगुलान संघटनेच्या आमच्या माध्यमातून निवेदन दोन तीनदा दिलं, त्यानंतरही मागणी पूर्ण होत नाही म्हणून 9 तारीखला पूर्ण सुशी दाबगावचे गावकरी लोकांना घेऊन सुशीगाव दाबगाव इथे रास्ता रोको करण्यात येणार, जोपर्यंत मागणी पूर्ण होणार नाही.